गेली दहा वर्ष आम्ही या व्यासपीठावर भजन करायचा आम्ही प्रयत्न करत आहोत, तर आम्हाला ती संधी आली नाही. आम्ही संस्थांच्या लोकांनी सांगितले की एक वर्ष इथं नंबर नाही. गावात सुद्धा आमच्या जवळजवळ नव्वद टक्के गाव आमचं साई भक्त साई भक्त आहे. त्या लोकांना सुद्धा अभिमान वाटेल असं आम्ही इथं सेवा करतो.
जगभरातील साई भक्त बाबांची सेवा आपापल्या श्रद्धेनुसार करत असतात, तर काही भाविकांना शिर्डीच्या पावनभूमीमध्ये बाबांच्या मंदिराजवळ भजन कीर्तन आणि बाबांचं नामस्मरण करण्याची संधी मिळावी अशी प्रार्थना करत असतात. अशाच एका निस्सीम साई भक्ताची इच्छा बाबांनी साई संस्थान एम्प्लॉईज सोसायटीचे चेअरमन विठ्ठल पवार यांच्या माध्यमातून पूर्ण केली आहे. आयुष्यात भरपूर काही बाबांच्या कृपेनं मिळालं. आज साईंच्या समोर भजन गाण्याची इच्छा सुद्धा पूर्ण झाली. बाबांनी अशीच कृपादृष्टी कायम ठेवावी अशी भावना या साई भक्तांनी यावेळी व्यक्त केली आहे. श्री शिव साई भजनी मंडळ, चक्रेश्वरवाडी, माझगाव, अणाजे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर येथील निस्सीम साई भक्त साताप्पा नरके यांच्या साईंचे निस्सीम भक्त असलेल्या सहकाऱ्यांना गेल्या अनेक वर्षांपासून साई चरणी भजनाची सेवा मिळावी अशी इच्छा होती आणि आज ती बाबांनी पूर्ण केली असून गुरुवार एकोणतीस ऑगस्ट रोजी बाबांच्या कृपेनं आणि सोसायटीचे चेअरमन विठ्ठल पवार यांच्या सहकार्यानं साई मंदिर शेजारील शताब्दी मंडपात या भजनी मंडळींनी गायलेल्या सुमधुर साई भजनांचा आनंद उपस्थित साई भक्त भाविकांनी घेतलाय. या प्रसंगी साई भक्त सातप्पा नरके, अनिल कांबळे, धनाजी पाटील, बंडा कांबळे, संजय कांबळे, शरद कुसाळे, शंकर लाड, दिलीप करपे, दत्ता रणदिवे, मोहन चौगले, महादेव चौगले, दयानंद कांबळे, रणजित पाटील, प्रवीण रणदिवे, राम कुसाळे, विजयकुमार माळी यांनी साईबाबांचे अप्रतिम भजने सादर केली आहे. भजनानंतर श्री साईबाबा संस्थानच्या वतीने सर्व भजनी मंडळींचा साईबाबांची शाल, श्रीफळ व साई उदी देत सत्कार करण्यात आलाय.
साईला मी माझ्या बाबाला मी जंगल वन धुंडितो, साईला पाहतो.
कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची, लागली से आज मला गोडी अभंगाची, लागली से आज मला गोडी अभंगाची, कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या
कारणे देव वेडावला तुझ्या कारणे देव वेडावला वैकुंठ सोडून संत सदनी राहिला.
वृंदावनी वेणू वाजे, वृंदावनी वेणू वेणू वाजे, वृंदावनी वेणू वेणू कवनाचा मय वाजे, वेणू कवनाचा मय वाजे, वेणू नाचे गोवर्धन गाजे, वेणू नाचे गोवर्धन गाजे, वृंदावनी वेणू.
ओम साईराम. गेली दहा वर्षे आम्ही या व्यासपीठावर भजन करायचा आम्ही प्रयत्न करत आहोत, तर आम्हाला ती संधी आली नाही. पुणे ते शिर्डी आमची मानाची पहिली पालखी. आम्ही जवळजवळ वीस वर्ष आम्ही इकडे प्रवास करतोय. एकोणनव्वदला मी इथला शिर्डीचा अं, सभासद मेंबर आहे, तर आम्हाला ते योग आला नव्हता. पण परवा आम्ही सदांचाच विठ्ठल पवारांशी आम्ही बोललो की आम्हाला इथं व्यासपीठावर भजन करायचं आहे. विठ्ठल पवार काय म्हटले की आम्हाला एक थोडासा पत्रव्यवहार तुम्ही करा. इथं आम्ही संस्थांच्या लोकांनी सांगितले की गुरुवार एकोणतीस तारीख बरोबर पा तीन ते पाच हे टायमिंग तुम्हाला देत आहे आणि तुम्ही इथं या म्हणून आम्हाला डायरेक्ट संस्थांवरनं फोन आला. आणि पाठीमागं सुद्धा आम्ही आमच्या चक- आमच्या इथून गाव चक्रेश्वरवाडी पाचशे किलोमीटर आहे. आम्ही गावी सुद्धा रामनवमी, गुरुपौर्णिमा, अं, गोकुळाष्टमी, रामकृष्ण जन्म, परत राम रामनवमी हे आम्ही कार्यक्रम घरी आम्ही साजरा करतोय. आम्ही घरी सुद्धा आम्ही अं, तीस वर्ष आम्ही कार्यक्रम करतोय बाबांचा. परत अं, पादुका आम्ही इथून शिर्डीवरूनच आम्ही घेऊन जातोय घरी आणि महाप्रसाद वगैरे करून अं, चांगल्या प्रकारे आम्ही त्याचा कार्यक्रम साजरा करतो. गावात सुद्धा आमच्या जवळजवळ नव्वद टक्के गाव आमचं साई भक्त साई भक्त आहे. त्या लोकांना सुद्धा अभिमान वाटेल असे आम्ही इथं सेवा करतो. परत आमचं पांडवकालीन शिवकालीन मंदिर अ, शंकराचं जवळजवळ सातशे वर्षापूर्वीच आमचं तिथं मंदिर आहे. तिथं सुद्धा मोठे मोठी यात्रा असते. आम्ही महाशिवरात्री यात्रा म्हणून मोठी असते. आणि अशीच आमची बाबांच्यावरती श्रद्धा असू दे, त्यांचं आमच्यावर प्रेम असू दे, एवढीच मी चार गोष्टी बोलतो.
ओम साईराम. खरं तर बाबांचा सहवास लाभणं हा आमचा बहात्तर जन्माचा मला वाटतंय अं, परिश्रम असतील आणि त्याचं फळ आज आम्हाला मिळाले आमच्या भजनी मंडळाच्या सेवेच्या अं, माध्यमातून. आणि अशीच बाबा आम्हाला इथून पुढं भविष्यात संधी देवोत सेवा करण्याची, कोणती ना कोणती असू दे सेवा, ती सेवा करण्याची संधी मिळावी आम्हाला, हीच बाबांच्या चरणी प्रार्थना.
नमस्कार. अ, साईबाबांच्या चरणी आज आम्हाला भजन करण्याची संधी मिळाली आहे. आमची खूप दिवसापासूनची इच्छा होती, अ, म- संधीसाठी प्रयत्न करत होतो. त्यानुसार आज या विश्वस्त मंडळानं आम्हाला आज एकादशी परत गुरुवार अशी अ, संधी उपलब्ध करून दिली. त्याबद्दल आम्ही या चक्रेश्वरवाडी भजनी मंडळ, स्वामी समर्थ भजनी मंडळ या विश्वस्त मंडळाचं पूर्णपणे आभारी आहे. अशीच पुन्हा संधी कर म- म- सेवा करण्याची संधी आम्हाला मिळावी अशी साईचरणी मी प्रार्थना करतो.
प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी.
नेहमी सांस्कृतिक कार्यक्रमात अग्रेसर असलेले समर्थ प्रतिष्ठान शिर्डी शहराच्या वतीने सालाबादप्रमाणे यावर्षी देखील गणेश भक्तांसाठी गणेशोत्सव निमित्त भव्य केदारनाथ मंदिराचा हुबेहूब देखावा सादर करण्यात येणार आहे. तरी दिनांक सात सप्टेंबर ते सतरा सप्टेंबर गणेशोत्सव काळात भव्य देखावा भाविकांसाठी उभारण्यात येणार असून शिर्डी व परिसरातील गणेश भक्तांनी श्री केदारनाथ मंदिर देखाव्याचा लाभ घ्यावा. ठिकाण हॉटेल साईस चौक, पिंपळवाडी रोड, शिर्डी. आपले नम्र समर्थ प्रतिष्ठान, शिर्डी.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection.
वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.